राधानगरी तालुक्यातील भूस्खलन प्रवण तीस गावांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट देऊन पाहणी केली. यावर्षी अतिवृष्टीमुळे पुन्हा भूस्खलन होण्याची शक्यता आहे. त्यामुळं इथल्या नागरिकांना मूलभूत सुविधा देऊन त्यांचं स्थलांतर करण्याबरोबरच भूस्खलन काळामध्ये नागरिकांनी संपर्कात राहण्यासाठी मोबाईल टॉवर सुरू आहेत का याची माहिती देशमुख यांनी घेतली. तालुक्यातील पाटपन्हाळा आणि नागदेवाडी या गावातील नागरिकांचं तातडीनं स्थलांतर करणं गरजेचं असल्याचा अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागानं दिला आहे. राधानगरी तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांच्या सूचनेनुसार तालुक्यातील भूस्खलन प्रवण गावांना भेट देऊन तहसीलदार अनिता देशमुख यांनी पाहणी केली. तालुक्यातील पाटपन्हाळा आणि नागदेवाडी या गावातील नागरिकांचं स्थलांतर करणं गरजेचं आहे. मोठ्या पावसामुळे या गावांना धोका होण्याची शक्यता असल्याचं उपअभियंता एस बी इंगवले यांनी सांगितलं. या अनुषंगानं तहसीलदारांनी कोनोली तर्फ असंडोली, पाटपन्हाळा, दरड, गैबीघाट, शिरगाव, सावतवाडी, मानेवाडी, खामकरवाडी, गोतेवाडी, केळोशी बुद्रुक, केळोशी खुर्द, पाल खुर्द, तळगाव, राई, पडसाळी, मानवेट, चौके, राऊतवाडी, पनोरी, कासार पुतळे, आपटाळ, पाल बुद्रुक, चोरवाडी, कुरडवाडी, ऐनपैकी धनगरवाडी, ऐनपैकी धनगरवाडा, धामणवाडीपैकी हणबरवाडी, अवचितवाडी, पंडेवाडी, सोळांकूर या गावांना भेटी दिल्या. धोकादायक ठिकाणाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक गावामध्ये पावसाळ्याच्या दरम्यान जेव्हा जेव्हा मोठा पाऊस येईल तेव्हा सकाळी आणि संध्याकाळी तलाठी, ग्रामसेवक, वनक्षेत्रपाल यांनी भूस्खलन प्रवण भागाला भेट देऊन पाहणी करायची आहे, अशा सूचना देशमुख यांनी दिल्या. यावेळी मंडल अधिकारी सुंदर जाधव, धनंजय पातले उपस्थित होते.